असं म्हणतात ना की दिवस तेच राहत नाहीत, कधी ना कधी ते बदलतात. तसंच मराठी इंडस्ट्रीचं झालंय. दशावतार चित्रपटाने ते मराठी इंडस्ट्रीचे चांगले दिवस पुन्हा परत आणून दिलेले आहेत. मराठी इंडस्ट्रीला एक स्ट्रॉंग कमबॅक करून दिलेला आहे दशावतार चित्रपटाने. म्हणजे जर का तुम्ही collection पाहिलं तर 7 दिवसामध्ये 11 कोटीच्या आसपासची कमाई झालेली आहे. आणि जर का चित्रपटाचा बजेट पाहिला तर तो फक्त 4 कोटीचा बजेट आहे. चला तर मग ह्याच दशावतार चित्रपटाचं विस्तारित collection ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओ खूप भारी होणार आहे आणि नक्कीच ही व्हिडिओ संपूर्ण पहा. तर नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनल पिक्चर प्लॅटफॉर्मवर. तर खूप कमी चॅनल्स आहेत जिथे मराठी चित्रपटांचं collection सांगितलं जातं, त्यापैकी एक आपलं चॅनल. त्यामुळे जर का व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि जर का नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, खूप सपोर्ट मिळेल तुमच्यामुळे. तर ह्या आधी ह्या वर्षामध्ये मराठी इंडस्ट्रीमधनं 2 चित्रपट जे बऱ्यापैकी चालले, म्हणजे गुलकंद असेल किंवा आता थांबायचं नाही, पण त्याही चित्रपटांना 10 कोटीचा आकडा लाईफ टाईम पुढे जाता आलं नव्हतं 10 कोटीच्या. परंतु दशावतार चित्रपटाने अवघ्या 7 दिवसात 10 कोटींच्या पेक्षा जास्त कमाई केलेली आहे, जो की एक विक्रम आहे 2025 मध्ये. आणि सगळ्यात जास्त कमाई करणारा दशावतार हा चित्रपट मराठीमधला चित्रपट झालेला आहे. तर चला तर मग ह्या दशावतार चित्रपटाचं collection, विस्तारित collection जाणून घेऊ. तर जर का तुम्ही पाहिलं तर संडेपर्यंत चित्रपटाने खूप छान कमाई केली 5 कोटीपर्यंत. पण मंडे नंतर जे वर्किंग डेज होते, म्हणजे मंडे असेल, ट्युजडे, वेनसडे आणि थर्सडे, गुरुवारपर्यंत चित्रपटाने एकही दिवस चित्रपटाने 1 कोटीपेक्षा कमी कमाई केली नाहीये. प्रत्येक दिवशी 1 कोटीपेक्षा जास्त झालेली आहे कमाई. म्हणजे जर का तुम्ही सोमवारी म्हणजे चौथ्या दिवसाचं जर का collection पाहिलं तर ते 1 कोटी 15 लाख एवढं होतं. त्यानंतर पाचव्या दिवसाचं 1 कोटी 25 लाख, सहाव्या दिवसाचं collection 1 कोटी 30 लाख एवढं होतं. इथे 1 कोटी 30 लाख झालं कारण चित्रपटाची तिकीट 99 रुपये करण्यात आली होती. आणि गुरुवारी म्हणजेच चित्रपटाच्या सातव्या दिवशी चित्रपटाने 1 कोटी 15 लाख एवढी कमाई केली. आता दशावतार चित्रपटाला लागून 7 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि त्या 7 दिवसाचे नेट collection झाले आहेत ते आहे 9 कोटी 20 लाख एवढं. आणि जे ग्रॉस collection किंवा वर्ल्ड वाईड collection झाले ते आहे 10 कोटी 85 लाख एवढा. म्हणजे आज शुक्रवार आहे आणि आजच्या शुक्रवारी सुद्धा 1 कोटीच्या पुढेच आकडा आहे, म्हणजे आज 11 कोटीच्या पुढे जाईल. आणि शनिवार रविवार हा खूप महत्वाचा असणार आहे दशावतार चित्रपटासाठी, कारण ह्या पिरियडमध्ये जर का 5 कोटीच्या आसपास कमाई केली शनिवार रविवारमध्ये तर चित्रपट 15 कोटीच्या पुढे जाईल. आणि मला वाटतं 1 ते 2 हफ्त्यातच हा चित्रपट 20 कोटीच्या सुद्धा पुढे जाईल आणि 50 कोटींकडे वाटचाल करेल अशी खूप मराठी प्रेक्षक म्हणून इच्छा आहे. तर पुढे ह्या चित्रपटाला आव्हानं सुद्धा असणार आहे. म्हणजे आता जॉली LLB नावाचा चित्रपट हिंदीमधला खूप चालतोय, त्यामुळे त्या चित्रपटाचं आव्हान असणार आहे. आणि मराठीमध्ये कुर्ला ते वेंगुर्ला सुद्धा चित्रपट चालतोय, त्यामुळे त्याही चित्रपटाचं आव्हान असणार आहे. बुक माय शोला जर का तुम्ही आत्ता पाहिलं तर दशावतार चित्रपटाच्या एका तासाला 2600 ते 700 तिकीटची विक्री होते, जे की खूप छान आकडा आहे. कुठेही चित्रपटाच्या तिकीट विक्रीमध्ये घट दिसत नाहीये, त्यामुळे खूप छान चित्रपट चाललेला आहे, त्याची बुकिंग्स खूप छान चाललेल्या आहेत, कलेक्शन्स खूप छान चाललेले आहेत. आता फक्त एवढंच की किती कमाई करतो आणि कसा हा शनिवार रविवार जातो चित्रपटासाठी दशावतार, ते पाहणं खूप उत्सुकतेचं राहणार आहे. कारण 4 कोटीच्या बजेटमध्ये जर का चित्रपट फक्त 7व्या दिवशी 11 कोटी कमाई करत असेल तर हा खूप मोठा प्रॉफिट आहे मराठी इंडस्ट्रीसाठी आणि त्या पूर्ण दशावतार टीमसाठी. तर त्या सगळ्यांना, त्या पूर्ण दशावतार टीमला एकूणच खूप शुभेच्छा. तर इथेच थांबूया. हे होतं दशावतार चित्रपटाचं Box office collection. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि असे सगळे collection जाणून घेण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा यार, खूप मोठा सपोर्ट मिळतो. तर इथेच थांबूया. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या.